हाय हॅलो नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचे मनापासून स्वागत करते. तर आपण आज घरच्या घरी पिझ्झा कसा करायचा, पिझ्झा बेस कसा बनवायचा, ह्यापासून तर पिझ्झा होईपर्यंत आपण रेसिपी आज करणार आहोत. बघा, बाहेरचा आणण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही करा आणि खा, खूप छान असा लागतो पिझ्झा. अगदी बाहेरच्यांचा तुम्ही आणायला विसरून जाल एवढा छान लागतो. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी 4 चमचे एवढे मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये टाकलेला आहे चवीनुसार मीठ, साखर, बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर. तर इथे मी बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. इथे आपल्याला दही घ्यायचं आहे. दहीसुद्धा मी इथे 2 ते 3 चमचे असणार आणि आंबट दही जर घेतलं ना तर खूप छान होतात पिझ्झा बेस. तर आंबट दही असेल तर नक्कीच घ्या, नसेल तर हरकत नाही. तर इथे छानपैकी असं पहिले ना दहीमध्ये आपल्याला भिजवून घ्यायचं आहे पीठ. नंतरच आपण इथे नॉर्मल पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं टाकून पीठ छान असं मळून घ्यायचं आहे, पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. आता इथे पिठाचा गोळा मी करून घेतलेला आहे. वरून आहे ना थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि परत छान असं मळून घेतलं एखाद मिनिटभर. आणि हे पीठ आहे ना वर खाली असं करत जाऊन आपल्याला आपटायचं आहे. खूप एकदम सॉफ्ट सॉफ्ट होतात पिझ्झा बेस, किंवा जरी तुम्ही पाव बनवले नाही याचे तरीही खूप छान होतात. तर इथे बघा एक दोन मिनिटे ना मी छान असं आपटून घेतलं हे पीठ आणि छान असं 10 मिनिटासाठी ठेवलं. इथे मी चिकन पीस घेतलेले आहे सॉफ्टवाले, तर त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, आलं लसूण पेस्ट, त्यानंतर चिमूटभर एवढी हळद टाकलेली आहे, काश्मीरी रेड चिली पावडर, घरगुती लाल तिखट, धणा जिरा पूड आणि गरम मसाला. याच्यामध्ये आपल्याला एखाद 2 चमचे एवढं दही फेटलेलं दही घेतलेलं आहे आणि दही लावून दही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळे मसाले. आणि 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आज आपण आहे ना चिकन पिझ्झा करणार आहोत. कधी यापूर्वी तुम्ही कधी खाल्लेला आहात का? नक्कीच मला सांगा.
एकदा तुम्ही घरी करून बघा, तुम्ही बाहेर आणायला विसराल, एवढा छान असा होतो आपला घरगुती पिझ्झा. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये मी एखाद पळीभर एवढं मी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला चिकन, आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ते इथे आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. आता छान असं आपण आहे ना हे चिकन फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. वाटल्यास तुम्ही इथे झाकणसुद्धा ठेवू शकता. तर इथे मी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवलेलं होतं आणि बघा 4 ते 5 मिनिटं लागली, छान असं फ्राय झालेलं आहे आपलं चिकन आणि पीससुद्धा एकदम मोकळे मोकळे असे झालेले आहेत. तर आता जे आपण पीठ ठेवलेलं होतं भिजवून ते बघा छान असं मऊसूत असं झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. खूप म्हणजे खूपच छान असं झालेलं आहे. एकदा परत मी या पद्धतीने असं मळून घेतलं आणि छान असा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता छान अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि हाताने जरी पसरवलं ना तुम्ही तरीही ते चालणार आहे, कारण की एकदम सॉफ्ट आहे हे बेटर. आणि इथे मी एक डिश घेतलेली आहे, डिशमध्ये ना तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान बघा हे बोटाच्या साहाय्याने ना छान असे खाचे करून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे मी काटा चमचा घेतलेला आहे आणि होल करून घेतलेला आहे, म्हणजे आपला पिझ्झा बेस आहे ना अजिबात कच्चा राहणार नाही. इथे मी पिझ्झा सॉस घेतलेला आहे आणि पूर्ण असं लावून घेतलेला आहे. चीजचे स्लाइस घेतलेले आहेत, तुकडे तुकडे करून पूर्ण पिझ्झावरती ठेवायचे आहेत आपल्याला बेसवरती. इथे मी मोझरेला चीज घेतलेला आहे, भरपूर सारं कांदा घेतलेला आहे, शिमला मिरची, कॉर्न घेतलेले आहेत. वरून थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपण जे चिकन फ्राय करून ठेवलेलं होतं ना त्याचे पीससुद्धा असे वरती वरती आपल्याला ठेवायचे आहेत. तर इथे मी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. 5 ते 7 मिनटं प्रीहीट झालेली आहे कढई आणि इथे ना आपण पिझ्झा बनवून ठेवलेला आहे ना, रेडी करून ठेवलेला आहे, तो ठेवायचा आहे आतमध्ये आणि मंद आचेवर आपल्याला 20 ते 30 मिनटं आपल्याला छान असा बेक करून घ्यायचा आहे पिझ्झा. तर बघा छान असे 20 ते 30 मिनटं झालेले आहेत आणि पिझ्झासुद्धा आपला छान असा झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, पाहता क्षणी तुमच्याही तोंडाला अगदी पाणी सुटलं असेल एवढा असं छान झालेला आहे. आता आपण काढून घेऊयात बाहेर.
तर बघा, पळीत्याच्या साहाय्याने, गरम असल्यामुळे पळीत्याच्या साहाय्याने असा अलगदच काढून ठेवू शकता इथे तुम्ही. आणि पाहू शकता पळीत्याने मी इथे कट करत आहे. तुम्ही इथे सुरीसुद्धा घेऊ शकता. तर आपल्याला 4 तुकडे करून घ्यायचे आहेत आणि खूप छान असा झालेला आहे. पाहता क्षणी ना तुमचंही मन खूप खुश होणार आहे, एवढा खूप भारी असा झालेला आहे. आतून ना बेस तर खूप जाळीदार असा बनलेला आहे. वरून मी इथे ओरेगॅनो टाकलेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता, स्किप केलात तरीही ते चालणार आहे. आणि पाहू शकता इथे खूप छान असा फुगलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.